ऐका, रमाईचं गीत आहे, सादर करतो. हर ममीच्या या युगामध्ये आई शोधतो मी, हर निजवेल शांत वसी अंगाई शोधतो मी. ऐका, लक्ष द्या, शब्दाकडे लक्ष नको द्या, कारण काय मला पॅरलिस झाला होता. या बाबासाहेबाच्या पुण्याने मी आज स्टेजवर तुमच्या समोर आहे. असो, मम्मीच्या या युगामध्ये आई शोधतो मी, कारण हा मम्मीचा युग आहे. आणि पुढे मॉम मॉम शब्द येईल. आता मम्मी आला, पुढे मॉम शब्द येईल, आणि मॉम शब्द गेल्यानंतर का बॉम्ब शब्द येतो काय माहिती. म्हणून म्हणायचं आहे, अरे मम्मीच्या या युगामध्ये आई शोधतो मी, अरे निजवेल शांत अशी अंगाई शोधतो मी. मम्मीच्या या युगामध्ये आई शोधतो मी, निजवेल शांत अशी अंगाई शोधतो मी. अरे जिने गमविला पोटचा गोळा तुमच्या आमच्यासाठी, अरे माय माऊल्यानं तुमच्यात ती रमाई शोधतो मी, ती रमाई शोधतो मी. आणि खरोखर आमच्या माय माऊल्यांमध्ये आदर्श आहे त्या रमाईचा, आमच्या माय माऊल्यांमध्ये आदर्श आहे त्या सावित्रीबाई फुलेचा, अरे आमच्या माय माऊल्यांमध्ये आदर्श आहे तो माता राष्ट्रमाता जिजाऊचा. घराला पुढे नेणारी आमची माय माऊली आहे, शाळेत मुलाला शिकवणारी आमची माय माऊली आहे, आणि पतीला सुद्धा शिकवणारी आमची माय माऊली आहे. जिजामातेने शिवराय घडवला, भीमाईने आंबेडकर घडवला, रमाईने साथ दिली, त्या तुम्ही तुमचा आदर्श आहे, तुम्ही त्यात आहे. म्हणून म्हणायचं आहे, हर रमाई हर रमाई हर रमाई भोळ्याही मनाची. कशी ती माझी आई रमाई? अहो रमाई, अहो रमाई भोळ्याही मनाची, अहो नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची. अहो रमाई.
अहो रमाई, अहो रमाई, अहो रमाई भोळ्याही मनाची, नाही केली हौस दागिन्याची,
नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, आई भोळ्या मनाची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
पदकीच लुगडी, पदकीच चोळी, पदकीच लुगडी, पदकीच चोळी, नेसायला नाही रे, रायाला नाही रे बंगला माळी,
रायाला नाही रे बंगला माळी, रायाला नाही रे बंगला माळी.
अरे स्वभावाने, अरे स्वभावाने, अहो स्वभावाने, अहो स्वभावाने मोठ्याही मनाची, नाही केली हौस
दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, आई भोळ्या मनाची, रमाई भोळ्या या मनाची.
ऐका, बेबाबाई गायकवाड ह्या माऊलीने एकावन्न रुपयाचं रुपयाचं बक्षीस दिलं. कसं? सो कष्टातून, सो कष्टातून या माऊलीने एकावन्न रुपयाचं दान दिलं, कारण रमाईचं गीता म्हणून धन्यवाद. आमचे बंधू वसंत दामवार यांच्याकडून पार्टीला एकावन्न रुपये आलं. पार्टी अत्यंत आभारी आहे.
नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
भीमराव जाता पुरल्या देशी, भीमराव जाता पुरल्या देशी, कधी बासी तर कधी उपाशी,
कधी वासी तर कधी उपाशी, कधी वासी तर कधी उपाशी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर विदेशामध्ये शिकण्याला गेले असता रमाई खायला मिळालं तर ठीक, नाही तर कधी बाशी तर उपाशी राहायची. दान दिलं, पार्टी अत्यंत आभारी आहे.
नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, रमाई भोळ्या मनाची, रमाई भोळ्या मनाची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
भीमराव जाता पुरल्या देशी, भीमराव जाता पुरल्या देशी, कधी बाशी तर कधी उपाशी,
कधी वासी तर कधी उपाशी, कधी वासी तर कधी उपाशी.
अहो मागणी कधी, अहो मागणी कधी, अहो मागणी कधी, अहो मागणी कधी केली ना नाण्याची, नाही केली हौस
दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
अहो रमाई, अहो रमाई भोळ्याई मनाची, नाही केली हौस दागिन्याची,
नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
आमचे बंधू गौतम वाघ या बंधूंनी स्वतःच्या कष्टामधून एकावन्न रुपयाचं दान दिलं, कारण त्यांना माहिती आहे खरोखर रमाई कशी वागली आणि तुमच्या आमच्यासाठी कशी झिजली, म्हणून या बंधूंनी एकावन्न रुपयाचं दान दिलं. पार्टी अत्यंत आभारी.
नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
त्याचप्रमाणे प्रकाश पावसकर या बंधूंनी सुद्धा स्वतःच्या कष्टातून या रमाईच्या गीताला एकावन्न रुपयाचं दान दिलं. पार्टी अत्यंत आभारी.
नाही केली हौस दागिन्याची, हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
सुंदर लेणं कुंकुम लाट, सुंदर लेणं कुंकुम लाट, विसरले नाही रमाले नकलाट,
विसरले नाही रमाले नकलाट, विसरले नाही रमाले नकलाट.
सुंदर लेणं कुंकुम मोलाचं. खरोखर जर सांगायचं गेलं, थोडक्यात सांगतो मी, थोडक्यात. आता तो जमानाच आहे, कारण पूर्वीचा जो जमाना होता, आमच्या माई असतील, आमच्या विदर्भात आई असतील, त्यांच्या कारकिर्दीतली गोष्ट करतो. अरे गावाला गेल्या, वाईट वाटून घेऊ नका मायमावल्यांनो, कारण हा जमानाच तो आहे. पूर्वीच्या मायमावल्या कशा होत्या आणि आता कशा आहेत. अरे गावाला गेल्या, अरे टिकल्यावाल्या, अरे बाथरूमाच्या चारी भिंती सव्वाशिनी झाल्या.
बाथरूमच्या भिंती सव्वाशिनी झाल्या. बाथरूमच्या
सुंदर लेणं कुंकुम लाट, सुंदर लेणं कुंकुम लाट, विसरले
अरे पाण्यावर अरे पाण्याहून, अरे पाण्याहून, अरे पाण्याहून निर्मळ मनाची. नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची. रमाई कोऱ्या मनाची, रमाई कोऱ्या मनाची. नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
आयन बाया रमत बनती, आयन बाया रमत बनती, सुंदर लेना घेना दागिन्याची.
सुंदर लेना सुंदर लेना हाती.
बघा, ऐकासारखं आहे. आमच्या रमाई कशा होत्या. आमची रमाई डोक्यावरती काड्या घेऊन येत असताना आया बाया बसलेल्या असतात. तेव्हा रमाईला काय म्हणतात? अगं रमा, तुझा पती बॅरिस्टर आहे, विदेशात विद्वान आहे आणि तुझ्या अंगावरती फुटका मणी सुद्धा नाही. तुम्हाला सामनेर बसले असतील तर त्या आमच्या माय माऊलीने तुम्हाला शिकवलं असेल, तुम्हाला सांगितलं असेल की किती अवस्था आहे. रमाई एवढ्या मोठ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण असताना जो शाहू महाराजांनी फेटा दिलेला असतो तो फेटा नसून ती माता आपल्या रमाई याय आली, कारण लुगडं नेसायला नव्हतं. सांगण्यासारखी गोष्ट आहे, रडू येतो. लुगडं नेसायला नव्हतं, फेटा नेसून आली आणि एका कोपऱ्यात बसली. का की मी माझ्या साहेबांना दिसायला नको. आणि बाबासाहेबांचं लक्ष गेलं तेव्हा बाबासाहेब कसा कसा रडले, कारण रमाईची अवस्था पाहून की मी मोठ्या स्टेजवर आहे आणि माझी राम कुठं बसलेली आहे. तुम्हाला सामनेरमध्ये शिकवलं असेल म्हणून आया बाया बसलेल्या असतात आणि रमाई मोळी घेऊन येत असते. तेव्हा आया बाया रमाईला म्हणतात, अगं रमा, आम्ही पूर्ण दाग दागिना वटलेला आहोत आणि तुझा पती विद्वान आहे आणि तुझ्या अंगावरती फुटका मणी सुद्धा नाही. तेव्हा रमाई काय म्हणते त्या आया बायांना, लक्ष देऊन ऐका. आयन बाया रमत बनती, आयन बाया रमत बनती, सुंदर लेना घेना दागिना जाती.
सुंदर लेना सुंदर लेना
ऐका, किती वर्णाव रमाचे गुण, किती वर्णाव रमाचे गुण, अरे अपुरीच राही ते रात्र न दिन, ते रात्र न दिन. आयन बाया रमत बनती, आयन बाया रमत बनती, सुंदर लेना घेना दागिना जाती.
सुंदर लेना हाती, सुंदर लेना हाती.
तेव्हा रमाई त्या आया बायांना काय म्हणते? सौभाग्य आहे, सौभाग्य आहे, सौभाग्य आहे, सौभाग्य आहे, अहो झाली मी दागिन्याची, नाही केली
हौस दागिन्याची, नाही हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.
रमाई.
रमाई सुंदर मनाची, रमाई केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची, नाही केली हौस दागिन्याची.